नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी सोपी आहे आणि कुठल्या पण बघा साडीवर सुंदर अशी दिसेल ही डिझाईन, नक्की ट्राय करून बघा. या ठिकाणी आपण बघा, मी इथं वहीवर माप लिहून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. आधी पाठीमागचा भागाचं माप पूर्ण उंची घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला प्लस करायचा आहे. इथं 2.5 इंचाचा गळा, 3 इंच शोल्डर घ्यायचा आहे. हा मुंडा इथं मी 5.5चा घेतला आहे. इथं घ्यायचा आहे आपण छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि कमरेकडे सरळ रेषा आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी पाठीमागच्या मापाचं घेत असते. इथं 1.25 इंचावरती मुंड्याचा आकार देऊन घेतला आहे. तर पाठीमागचा भाग तर आपण कट करून घेऊ. या ठिकाणी आता पाठीमागचा भाग मी कट करून घेतला आहे. आता ब्लाऊज पीसवर आपण कटिंग करून घेऊ. आता याची बॉर्डर बघा एका साईडलाच आहे, ती पाठीमागच्या साईडला पण वापरायची आपल्याला आणि बाईला पण वापरायची तीच बाजू. तर अगोदर बघा पाठीमागचा भाग आहे ना, आपण कट करून घेऊ. आता या ठिकाणी पाठीमागचा भाग बी आपण कट करून घेतला आहे. बघा इथं बॉर्डर आहे. आता इथं आपण गळा आखून घेऊ. गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, गळ्याची जी लांबी आहे ती. इथं खालती बघा मी थोडंसं 3 इंच घेतला आहे. इथं आपण मटका गळ्याचा शेप किंवा पान गळ्याचा शेप आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही देऊन घेऊ शकता. इथं मी पान गळ्याचा बघा असा शेप देऊन घेतला आहे. चला दादा, हे बघा अशा पद्धतीने आपण इथं मी साडीचं कापड पण हे करून घेतलं आहे, थोडंसं कट करून घेतलं आहे. याचे आपण लहान लहान चौकोन कट करणार आहोत. 2.5-2.5 इंचाचे बघा असे चौकोन छोटे छोटे आहेत ना, ते कट करायचे. चला तर मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आता आपण जास्त कापड न काढता फक्त थोडंसं कापडामध्ये आपण ही डिझाईन तयार करणार आहोत. पूर्ण चौकोन कट करून घ्यायचे आपण अशा पद्धतीने. चला आता या ठिकाणी बघा आता आपले कटिंग झाले आहे. इथं मी पट्ट्या पण कट करून घेतल्या आहेत. इथं बघा 1.5 इंच रुंदीची पट्टी कट करून घेतली आहे. आता इथं ब्लाऊज पीस आपण आहे तो ठेवून घ्यायचा आधी खाली सुईचा, नंतर वरती अस्तर ठेवायचा आहे. कमरेच्या साईडने आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे, याच्याने आपण पट्टी लावायची गरज येत नाही. आता बघा इथं गळ्यावरती बी आपण शिलाई मारून घ्यायची आहे. इथं कॅनव्हासचा वापर आपण या ठिकाणी करणार नाही आहेत. चला तर या ठिकाणी बघा आता गळ्याला पण शिलाई मारून घेतलेली आहे. आजचं कापड आहे ते कट करून घ्यायचं. आता इथं बघा कट देऊन घ्यायचे थोडे थोडे इथं, म्हणजे गळा व्यवस्थित पलटी होतो. आता या ठिकाणी बघा अशी पलटी मारून घ्यायची आहेत व्यवस्थित.
या ठिकाणी बघा आपण गळा सुईचा करून घेतला आहे. आता याला एक दाब टीप देऊन घेऊ आपण. चला आता या ठिकाणी बघा एक दाब टीप पण देऊन घेतली आहेत मी. आणि एक कमरेच्या साईडला पण आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा या ठिकाणी आपण काय करायचं आहे, कडेने शिलाई मारून झाली आहे. आता कमरेकडे एक शिलाई मारून घ्यायची आहे. चला इथं कमरेला पण शिलाई मारून घेतली आपण. आता या ठिकाणी बघा आपण कडेकडे शिलाई मारून घ्यायची आहेत आपल्याला. आता इथं बघा आपण कडेकडेने पूर्ण ब्लाऊजचं आहेत ना शिलाई मारून घेऊ. आता या ठिकाणी शिलाई मारून घेतली आहे. एक्स्ट्राचा पार्ट कट करून टाकायचा जो ब्लाऊजचा आहे तो. अस्तरच्या कडेकडे उरलेलं कापड आहे ते. तर या ठिकाणी बघा आता पाठी म्हणजे टक्स टाकून घेऊ आपण. टक्स आपण गळ्याच्या खालतीच टाकायचे आहे, वरती नाही न्यायचे जास्त. मग इथं मी पाठीमागचे टक्स पण टाकून घेतले आहेत. आता हे बघा हे चौकोन आपण कट केले आहेत ना, असं फोल्ड करायचं, याचे असे कंगुरे बनवून घ्यायचे आहेत बघा असं व्यवस्थित. तर आता अशाच पद्धतीने बघा मी तुम्हाला 2-3 बनवून दाखवते. असे बनवून घ्यायचे आहे सगळे व्यवस्थित तसे बनवून घेतले. हे पूर्ण कापडाचे बनवून घ्यायचे, खूप सोपी पद्धत आहे. चला ते सर्व बनवून घेतले आणि एक्स्ट्राचं बघा कापड आहेत थोडं थोडं ते पण कट करून घेतले. आता बघा आपल्याला आहेत ना हे जवळजवळ असे बघा ठेवून घ्यायचे आहेत आणि शिलाई मारायची. जसे आपण आकार कट केला आहेत ना तसे लावून घ्यायचे आहेत बघा. गोल असू चौकोनी असू कसे पण असू, जसा गळा आपण हे केला आहेत ना सेम त्या पद्धतीने. एका मागे एक असे बघा असे लावून घ्यायचे व्यवस्थित जवळजवळ. थोडंसं अंतर आपण ना गळ्यापासून सोडून द्यायचं आहे, कारण आपण तिथं लेस लावणार आहेत. म्हणजे कसे आपले जे कंगोरे बन आहेत ना, याचे धागे दोरे आहेत ना ते लेसच्या खाली दिसत नाही. अशा पद्धतीने बघा आता आपण लावून घेतलेलं आहे. आता एक बघा लेस घेतलेली आहे मी छोटी बारीक, ते याच्यावरती आपण लावणार आहे. अशा पद्धतीने आता या ठिकाणी बघा आपले लेस आहेत ना ती झाली आहे. एक्स्ट्राची लेस मी कट करून घेतली आहे. डबल शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. आता इथं बघा आपल्याला काय करायचं आहे, कडेकडेने आहेत ना इथं मी नॉट तयार करून घेणार आहेत. इथं बघा थोडंसं आपला काट उरला होता ना ते पण आपण फक्त जिथं टक्सपर्यंतच आपण लावणार आहे, जास्त मोठं नाही लावणार आहे. अशा पद्धतीने मी बघा लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने फोल्ड केलायचं. आता इथे मी नॉट तयार करत आहे बघा, कापडाचेच नॉट लावायचे आहे याला, तुम्ही रेडीमेड पण लावू शकता. चल दुसरे पण आपण तयार करून घेऊया. दोन नॉट लावायचे आहे. फक्त एक दाबचे आपण आहेत ना, एक दाबचं आहे टोक तेवढीच शिलाई फक्त मारायची आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. एकदम जास्त नाही कट करायचं ना, तर दोरी आहेत ना ती चपटी बनते. थोडंसं कापड जर ठेवलं तर एकदम गोल सारखी बनते. तर अशा पद्धतीने बघा आता आपण कापड कट करून घेतलेलं आहे. आता पलटी करून घेऊ दोरी. इथं बघा मी एक अगरबत्तीची काडकी वगैरे असेल ती पण चालेल बघा. अशा पद्धतीने आपल्याला एका साईडने आपण टोक पॅक केला असं त्याच्यात टाकायचे आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला काडकी बघा बाहेर काढून घेतली आहेत मी. अशा पद्धतीने आपण दोरी पलटी करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता तुम्ही दोरा वगैरे टाकून सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने बघा आपले किती सुंदर असे बारीक नॉट तयार झाले आहेत. तर इथं आपण लटकन बनवून घेऊ. चला तर साधे सिंपल लटकन बनवून घेतले आहेत. इथं मी थोडेसे काठ होते उरलेले बघा, त्यापासूनच आपण हे लटकन बनवून घेतले आहेत. हे दिसायला छान दिसतात. हां चला तर आपण आता हे आपण जेवढे लांब पाहिजे तेवढे ठेवायचे, बाकीचे एक्स्ट्राचे मी कट करून घेतले आहेत. इथं वरती आपण 2.5 ते 3 2.5 इंच अंतर सोडून दिले आहे. तिथं वरती हे नॉट लावून घेतले आहेत.
अशा पद्धतीने. आता इथं आपण हे कंगोरे पण आहेत ना, याला आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत. इथं बघा गोल्डनचे मणी घेतले आहेत, तुम्ही व्हाईट गोल्डन बघितलं लावून घेतले आहेत अशा पद्धतीने. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.